नमस्कार गाईज, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? I hope तुम्ही चांगले आणि मस्त राहा, तंदुरुस्त राहा. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर गाईस, आता आपली गुड मॉर्निंग झाली आहे, आपल्या आता कामाची पण सुरुवात झाली आहे. बघा, इथे मी सगळी आता भांडी घासून घेतली आहे. ती सगळी आता भांडी घासलेली पुसून घेते आणि मला ह्या माझ्या ह्या ट्रॉलीमध्ये लावायचे. तर आपल्याला हे पण काय गाईस, आता आपली सगळी कामं झाले. कामं म्हणजे कपडे, भांडी, लादी, हे सगळी कामं झाली आहेत. पण आता आपल्याला जेवणाचं बाकी आहे. तर जेवणासाठी काय बनवायचं आहे तर तुम्हाला मी दाखवते. चला, कुठल्या भाज्या बनवते ते पण मी तुम्हाला ते. तर बघा, इथे मी पालकची भाजी घेतली मस्तपैकी धुवून, हिरवीगार आहे मस्त पालकची भाजी. बघा, हिरवीगार पालक आहे, मस्त धुवून घेतली आहे. 2-3 वेळा धुतली, कारण माती ना खूप होती तिच्यामध्ये. मी पालकची भाजी धुवून घेतली चांगली. आणि इथे घेतली मी कांद्याची पात. तर बघा, कांद्याची पात एकच टाईम धुतली आहे, तिला अजून धुवायचं आहे मला 2 वेळा. तिला पण माती भरपूर येते. बघा, हे तिचे कांदे, तिला बघा माती किती आहे, भरपूर माती, जाम माती. त्याच्यावर मी आता काय केलं, इथे फक्त ह्या पाती आहेत ना धुवून घेतले, एकच टाईम धुतले. तिला अजून धुणार आहे मी 2 वेळा. तर म्हटले आधी ही पालक चांगली 2-3 वेळा धुतली आहे, तिला कापून घेऊया, तिला एका साईडला ठेवू आणि नंतर म्हटले ही कांद्याची पात धुवून मग कापूया आपण तिला. तर बघा, हे सगळं आता जेवणासाठी भाजी बनवायची आहेत आपल्याला. तर आपण पटकन करून घेऊया. वाजले 2, सीतांचे बाबा जेवायला येतील, त्याच्यामुळे म्हटली चला पटकन आपण आता सगळं जेवण आटपून घेऊया. आणि म्हटली तुम्हाला पण दाखवते मी काय भाज्या बनवते ते, रेसिपी दाखवेलच तुम्हाला मी, पण आता थोडी सध्या घाई चालू आहे म्हणून रेसिपी दाखवत नाही. तर चला, व्हिडिओ आपला असंच कंटिन्यू ठेवू. नमस्कार गाईज, तर आता आपण जेवून झालं आहे मस्तपैकी. जेवून दुपारी थोडा वेळ झोपली आणि थोडी डोक्याला मेहंदी पण लावली. बघा, इकडे नुसतं असं वरबडून टाकले. माझ्या सिद्धांनी मेहंदी लावली माझ्या डोक्याला छानपैकी, मस्त पहिल्यांदाच लावली त्यांनी मेहंदी डोक्याला. बघा, छान लागली मेहंदी. वय नाही आहे एवढं, तरी पण वयाच्या आधीच केस पिकलेत. शाळेमध्ये असतानाच पिकले, 7वी 8वीला असतानाच केस माझी पिकत चाललेली, तर आता जास्तच केस पिकत चालले. त्याच्यामुळे म्हटली थोडी पिकलेली केस खराब दिसतात, चांगली वाटत नाही, म्हणून म्हटली मेहंदी लावा. सिद्धांत म्हणतो दे मम्मी मी लावतो तुला मेहंदी. तर बघा, त्यांनी माझ्या डोक्याला मेहंदी लावली मस्तपैकी. झोपून उठलो आणि मेहंदी मेहंदी लावली छानपैकी. काय फ्रेंडशिप बँड कोणाला दिला?
कोणाने दिला?
वा, छान मस्तपैकी. तर आता मी म्हटली चला, मग म्हटली आता काहीतरी चहा बनवू, चहा बनवू, सिद्धांना चहा देऊ. आणि मग म्हटली आपण पण थोडंसं तयारीला लागू जरा. सिद्धांचे बाबा चाललेत कुठेतरी बाहेर, तर ते येतील, म्हणजे आता जाणार आहेत, आता जातील थोड्या वेळाने, 1 तासाने जातील ते. त्याच्यानंतर येणार आहेत, रात्री लेट येणार आहेत, बाहेर जाणार आहेत. तर पटकन म्हटली भाकरी घालून घेऊया आपण आणि म्हटली मग आटपून घेऊया सगळं भाकरी बिकरी झाल्याच्या नंतर. काय करतो रे तू?
सब्जा.
सब्जा? काय पाण्यात सब्जा टाकून पितो का?
मग.
बघा, पाण्यात सब्जा टाकून पितो. तर चला मग आपला ब्लॉग असाच आपण कंटिन्यू ठेवू. चला तर गाईज, चला आता आपण जेवतोय. 10:30 झाले तर जेवायला बसले मी. ती बघा इथे पालक बटाट्याची भाजी आणि पिवळ्या बटाट्याची भाजी, 2 मिरच्या घेते तोंडी लावली आणि वरण भात. तर सिद्धांत झालं जेवून, आता मी जेवायला बसली आहे. तर मी जेवून घेते आणि म्हटली भाकऱ्या पण झालेल्या होत्या माझ्या आणि जेवण पण झालं. आता जेवून पण घेते. तर चला, तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हां, बेल आयकन नक्की दाबा आठवणीने, कारण का बेल आयकन दाबत नाही ना पण तुम्हाला नोटिफिकेशन येत नाही आहे. तुम्ही बेल आयकन दाबली ना तुम्हाला नोटिफिकेशन पहिला व्हिडिओ तुम्हाला येणार आहे. आणि बेल आयकन दाबा, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पहिला येईल. प्लीज प्लीज आपले व्हिडिओ बघत जावा तुम्ही, खूप व्हिडिओ छान असतात, मस्त असतात. नक्की कमेंट करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला बाय.